अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत भगवान शिवशंकरांची उपासना करण्यासाठी. बऱ्याच घरात पारायणला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे, तर काही ठिकाणी भक नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण चालू आहे, तर काही ठिकाणी शिवलीलामृत पारायण चालू आहे, काही ठिकाणी रुद्राभिषेकाचे संकल्पयुक्त सेवा सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पहिला श्रावण सोमवार आहे, या पहिल्या श्रावण सोमवारी जे आपण शिवामूठ अर्पण करतो तांदूळ, तर ह्या तांदळाचं नंतर काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि या तांदळाचं आपल्याला नंतर काय करायचं त्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि भगवान शिवशंकरांना अर्पण केलेल्या बेला बेलपानाचा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय तुम्हाला सांगणार आहे. कृपया व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, आधी आपण भगवान शंकरांना जे तांदूळ अर्पण करणार आहोत, ज्याला आपण शिवमूठ म्हणतो, जे शिवमूठ आपण अर्पण करताना मूठभर तांदूळ हे भगवान शंकरांना अर्पण करायचे असते. शिवामूठ अर्पण करताना बघा, जेव्हा आपण शिवमूठ अर्पण करतो तेव्हा भरपूर असे तांदूळ घ्यायचे, मग ते भगवान शंकरांना अर्पण करायचे असतात. तीनदा शिवामूठ अर्पण करायचे असते. मग नंतर खूप मोठा प्रश्न पडतो की तांदळाचं नंतर काय करायचं. अर्थात शिवमूठ अर्पण करत असताना आपण जेव्हा तांदूळ म्हणजे अक्षता ज्याला म्हणतो तर ते अखंड असावेत, तुटलेले नसावेत. हे तांदूळ जेव्हा भगवान शंकरांना अर्पण करतो तेव्हा त्यात हळद कुंकू टाकायचं नाहीये किंवा ते लावायचं नाही, कारण भगवान शंकरांना फक्त भस्मप्रिय आहे, चंदनप्रिय आहे. बाकी हळदी कुंकू भगवान शंकरांना अर्पण करत नाही. आता जे तांदूळ आहेत त्यांचं काय करावं बघा. आज कोणी पहाटे सेवा केली असेल तर कोणी प्रदोषकाळी सेवा करणार असेल, शिवमूठ अर्पण केल्यावर आता मंदिरात जाऊन तर ती शिवमूठ अर्पण केल्यावर आपण ती परत घेऊन येऊ शकत नाही, कारण एकतर एवढी गर्दी असते, त्याच्यामध्ये आपल्याला जल अर्पण करणं, पटकन सेवा करणं आणि सेवा करून दिलं हेच मोठं आहे. तर बघा, आप मंदिरात असं असतं की पटकन दर्शन घे बाहेर पडा असं असतं. मग जर तुम्ही मंदिरात जाऊन शिवमूठ अर्पण करणार असेल तर चांगलं आहे, पण तिकडच्या शिवमूठ शिवमुठीचं तुम्ही काय करणार, कारण इतकी गर्दी असते, ती शिवमूठ तुम्हाला उचलून आपल्याला घरी आणणं सुद्धा शक्य नाही होत. मग जर तुम्ही भगवान शंकरांना घरात शिवमूठ अर्पण केली असेल त्यानंतर त्या शिवमुठाचं काय करायचं बघा, ते जे तांदूळ आहेत ते अर्थात आपण शिवमूठ ओली अर्पण करत असतो, तर ते तांदूळ थोडेसे ओले झालेले असतात, तर ते पूजा करून झाल्यावर मग ते तुम्ही उद्या म्हणजे मंगळवारी ती पूजा काढून झाल्यानंतर जे तांदूळ आहेत ते तुम्हाला वाळवायचे आहे. हा आता थोडं वातावरण आपलं आहे असं, पण ते वाळतील, तर ते तुम्हाला तांदूळ वाळवायचे आहेत, ते तुम्हाला दान करायचे आहेत, निर्माल्यात टाकायचं नाही आहे. आणि ते जे तांदूळ आहे त्यातले थोडेसे दाणे तुम्ही तुमच्या घरात सुद्धा ठेवू शकता आणि नंतर दान करायचे असतात. खरं तर भगवान शंकरांना शिवमूठ अर्पण करत असतो तर ते दानच करायचे असते, पण त्याच्यातले दोन तीन दाणे आपल्या धान्यामध्ये पण टाकावे किंवा जर तुम्ही भात वगैरे करणार असाल तर त्याच्यात पण टाकावे. पण बाकीचे ज्या काही अक्षता आहेत तुम्हाला एखाद्या गोरगरिबाला दान करायचे, अर्थात त्याच्यामध्ये अजून थोडे तांदूळ टाकले आणि मग दान केले तरी चालेल, पण जेवढे तांदूळ आहेत तेवढे तुम्ही दान करू शकता.
दान करतानाही कोणाच्या तरी घरात एक टाइमचा भात शिजेल एवढं तुम्हाला दान करायचं आहे. म्हणून शिवामूठ अर्पण करताना भरपूर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, तुम्हाला शिवमूठ घ्यायचे आहे. आता मंदिरात जाऊन जर तुम्ही शिवमूठ अर्पण करत असेल तर ते तुम्हाला काही जमणार नाही, कारण भगवान शंकरांच्या मंदिरात जेव्हा शिवमूठ आपण अर्पण करत असतो तेव्हा ते एक अर्पण होतं. आपल्याकडनं तुम्ही मंदिरात दान केलं आहे, पण घरात असल्यावर आपण फूल तर दुसऱ्या दिवशी निर्माल्य पण टाकत असतो. मग जे काही तांदूळ आहे ते तुम्हाला दान करायचे आहेत. दुसरं म्हणजे दुसरं महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो दरवर्षी सगळ्या महिला करत असतीलच. तर काय करायचं बघा, आता आपण जेव्हा बघा भगवान शंकरांना एक बेलपान, एकशे आठ बेलपान किंवा एकावन्न अकरा बेलपान तुम्हाला जसं जमेल तेवढं तुम्ही बेलपान तुम्ही आणायचेत आणि आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचेत. आता बेलपान कसं अर्पण करतात सगळ्यांना माहिती आहे की जो बेलाच्या पानाचा देठ आहे तो भगवान शंकरांच्याकडे करायचा आहे आणि जो पुढचा भाग आहे ते आपल्याकडे येईल असं अर्पण करायचं आहे आणि ते पण पालथं अर्पण करायचं आहे. बेलपान तुटलेलं नसावं, चिरलेलं नसावं आणि तीन पानं असावीत. आता काय होतं ना, अकरा, एकशे आठ, एकवीस वेगवेगळे प्रकारचे बेलपान आपण अर्पण करत असतो. असं होतं की आप कोणाकडे फक्त एक बेलपान आहे, भले तुम्ही भगवान शंकरांना एक बेलपान जरी अर्पण करतात पण ते कसं करायचं माहिती आहे का तुम्हाला? थोडक्यात सांगते. आता समजा मी भगवान शंकरांना एक बेलपान अर्पण केलं, ओम नमः शिवाय, ते बेलपान जेव्हा अर्पण कराय करू तेव्हा ते उचलायचं, थोडंसं पाण्यात बुडवायचं आणि म्हणजे परत ते पाण्यात स्वच्छ करून घ्यायचं. परत तेच बेलपान दुसरं म्हणजे तेच बेलपान घेऊन आपण ओम महेश्वराय नमः हे केलं की परत तेच बेलपान उचलायचं, परत ते पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे थोडंसं पाण्यात बुडवायचं आणि परत ओम पिनाकिनी नमः असं तुम्हाला म्हणजे एकशे आठ वेळा किंवा शिवअष्टोत्तर नामावली करायचं. या पद्धतीने अर्पण केल्यावर ते जे बेलपान आहे ते आपण काढतो, काढल्यानंतर थोडंसं पाण्यात बुडवायचं, मग लगेच भगवान शंकरांना अर्पण करायचं, परत ते पाण्यात बुडवायचं, परत अर्पण करायचं. या पद्धतीने तुम्हाला करायचे. आता जर कोणाकडे एकशे आठ बेलपान असेल तर त्यांनी एकशे आठ बेलपान पण भगवानना भगवान शंकरांना अर्पण करायचे. जर तुम्हाला ही सेवा मंदिरात जाऊन करू दिली तर खूपच सुंदर. बघा, जेवढं मंदिरात आपण करतो तेवढं चांगलं आहे, कारण मंदिरात जेवढं पवित्र असतं तेवढं सात्विक कोणाच्याच घरात नसतं. कारण कसं असतं, घरात आपण वाईट बोलणं, वाईट उच्चारणं किंवा क किंवा कधीतरी निंदा नलस्ती ह्या घटना घडतच असतात. मग मंदिरात जाऊन जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच उत्तम आहे. कारण प्रत्येक महिला मंदिरात जाऊन भगवान शंकरांना एकशे आठ बेलपान अर्पण करते, तर काय त्याचं करावं, त्याच्यातलं कुठलं पण बेलपान घ्यायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. बघा, जेव्हा आपण भगवान शंकरांना तुम्ही बेलपान अर्पण करत आहात तर आता समजा मला एक आणायचं आहे, मग मी तुम्ही एक आणा, तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या मुलांना आणणार असाल तर तुम्ही ते पण आणू शकता. पण जे आपण बेलपान अर्पण केलेलं आहे त्यातलंच तुम्ही आणायचं आहे. तर समजा मी अकरा बेलपान अर्पण के करणार आहे मंदिरात जाऊन, तर त्यातले अकरा तर मी चार माझे बेलपान माझ्या घरी घेऊन येईन, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या पतीला, मला असे चार मी बेलपान आणणार आहे. मग म्हणजेच जेवढे तुमच्या घरात मेंबर आहेत तेवढे तुम्ही आणायचे आणि ते पण जेवढे ते सांभाळणार आहेत ते बेलपान त्यांच्यासाठी घेऊन यायचे. आणि जर कोणी सांभाळणार नाही, आजकाल काय असतं की वॉलेट पाकिट जेंट्स लोक वापरत नाहीत, मग आपल्याला भीती असते की ती ते इकडे तिकडे नको पडायला, इकडे तिकडे पडलं तर मग काय करायचं. म्हणून मग तुम्हाला काय करायचं तर फक्त तुम्ही स्वतःसाठी आणलं तरी चालेल, मुलासाठी आणलं तरी चालेल. आता मुलासाठी आणलं की मग त्या बेलपानाच काय करायचं ते पण सांगते. आता ते बेलपान आणल्यावर आधी भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही सगळे बेलपान अर्पण करता, शिवअष्टोत्तर नामावली किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करून जेव्हा तुम्ही एकशे आठ वेळा भगवान शंकरांची नावं घेता, बेलपान अर्पण केल्यावर भगवान शंकरांना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यात असलेले आर्थिक अडचण कमी करण्यासाठी मी तुम्हाला अर्पण केलेलं एक बेलपान घेत आहे, मला तुम्ही त्याची परवानगी द्यावी, अशी प्रार्थना करायची आणि नंतर ते बेलपान उचलायचं. म्हणजे जेवढे एक एक दोन तीन चार तुम्हाला जेवढे हवे ते उचलायचे आणि तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. नवीन बेलपान आता तुम्ही जर तुमच्या घरात तुमच्या तिजोरीत ठेवायचे, म्हणजे तिजोरी म्हणजे काय, जिथं तुमची महत्त्वाची कागदपत्र आहेत. आता हा जो उपाय आहे तो हे करून तुम्ही करोडपती व्हाल, श्रीमंत व्हाल असं अजिबात म्हणायचं नाही, कारण मनुष्याला कष्ट करणं नव्याण्णव टक्के तुमचं कष्ट असतात, पण एक टक्का ज्याला नशिबाचं साथ असणं म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी तुमचे कर्म आणि परमेश्वराची साथ तुम्हाला असणं तेवढं महत्त्वाचं असतं. म्हणून हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. काहीच नाही आहे, ते आणलं की तुमच्या तिजोरीत ठेवा. मुलीला द्यायचं असेल तर तिला सांगा की तू तुझ्या एका एखाद्या पॅ पाकेटमध्ये ठेव जिथे तुझा वारंवार हात लागणार नाही, किंवा मुलाला द्यायचं असेल तर त्याला सांगा की तुझ्या बॅगमध्ये ठेव जिथे तुझा वारंवार हात लागणार नाही. बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. अगदी एक बेलपान जरी अर्पण केलं तरीसुद्धा ते तुमच्यावर प्रसन्न होतात. आपणच आपलं बेलपान आणायचं हे विसरू नका. मग तुम्ही हे ता मंदिरात जाऊन करू शकत नसाल तर मग घरातही तुम्ही करू शकता. मग तुमचे अकरा एकवीस जे पण बेलपान असेल ते तुम्ही अर्पण अर्पण करू शकता. त्या त्याच्यातले जे काही तुम्हाला लागत आहे ते तुम्ही काढून घ्यायचे आणि बाकीचे तुम्ही निर्माला टाकून द्यायचे. म्हणजे निर्माला पण जे आपण देवाचं जे फ फूल किंवा जे पण आहे जे टाकतो तिथे, कारण आपला कचरा आणि देवाचं निर्माल्य वेगळं असतं बघा. मग तिथे आपण हात हाल सॉरी हार फूल गजरे या वस्तू आपण सगळ्या साठवून ठेवतो, ते निर्माल्य. आणि जर तुमच्याकडे जागा असेल तर नक्कीच छोटासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये भगवान शंकरांना अर्पण केलेली फुलं आणि बेलपान तुम्ही तिथे थोडंसं ते त्या खड्ड्यामध्ये टाकू शकता आणि त्यावरून माती टाकू शकता. या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. कारण बघा शहरामध्ये जागा न जागा नसते या सगळ्या गोष्टी करायला. मग गावात जर तुमच्याकडे जागा असेल तर नक्कीच तुम्ही हा प्रयोग करू शकता. आता बेलपान ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी करायचं नाही, किंवा ज्यांना सुतक विटाळ आहे, काही अडचणी असेल, ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी पुढच्या सोमवारी म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या सोमवारी तुम्ही नक्कीच करू शकता. तर नक्कीच हा उपाय करून बघा. बघा भगवान शंकरांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातले जे काही आर्थिक अडचणी आहे त्या कमी होऊ देत आणि जो प्रामाणिकपणे सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्याच्या मनोकामना भगवान शंकर पूर्ण करतातच.
तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.